नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
मेजर शिवाजी पठाडे यांच्या संकल्पनेतून पावन गणपती वडराई प्रोजेक्ट उभा करण्यात आलेला आहे. बालाजी फाउंडेशनच्या माध्यमातून पर्यावरण वाचवा ही चळवळ मेजर शिवाजी पठाडे यांनी सुरू केली आहे. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. नेवासे तालुक्यातील बालाजी देडगाव येथील पावन गणपती मंदिर परिसरात बालाजी फाउंडेशननं हाती घेतलेल्या वडराई प्रकल्पास अहमदनगर येथील दिशा पब्लिक स्कूलच्या परिवारानं भेट दिली आहे. मंदिर परिसरामध्ये यावेळी वृक्षारोपणाचा कार्यक्रमही करण्यात आला. फाउंडेशनचे सचिव श्री शिवाजी उबाळे व कार्यकारी अधिकारी गणेश आवटी यांनी मेजर शिवाजी पठाडे यांच्या संकल्पपूर्तीबद्दलची माहिती दिली आणि या वनभेटीसाठी योग्य ते सहकार्य केलं. दिशा पब्लिक स्कूलच्या प्राचार्या प्राची बडवे, प्रियंका शेळके, आरती कुलकर्णी, वारुळे मॅडम, कविता जंगम, अमिता जंगम, कल्पना उबाळे, पावन गणपती मंडळाचे संभाजी आणि शिवाजी मुंगसे हे उपस्थित होते. मंदिर व वडराई परिसरात सर्वांनी स्वच्छता अभियान राबवून वड, पिंपळ आणि सावलीच्या झाडांचं वृक्षारोपण केलं. यावेळी शिक्षक वृंदांसमवेत या स्कूलचे विद्यार्थीही उपस्थित होते. या वृक्षारोपणाच्या सोहळ्यामुळे नकळत या चिमुकल्या विद्यार्थ्यांवरती वृक्ष लागवडीचे संस्कार झालेत. यावेळी फाउंडेशनच्या मार्फत मान्यवरांना रोप देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला. Bureau report, news mall eighteen, Nevasa.